तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे बायकोचा वाढदिवस. तर आपण जाऊन आलेलो आहे गावामधून केक बघू शकता तुम्ही माझ्या हातामध्ये केक के आणि आता सायंकाळची वेळ झालेली आहे, जवळपास वाजलेले आहेत सात, पावणे सात झालेले, बघू शकता तुम्ही. आता बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे आणि डेकोरेशन तर काही केलेलं नाही, साधा बर्थडे आपला. इथं जीजी, इथं आजीबाई, इथं लक्ष्मीबाई आणि हे नुन्नू, इथं नुन्नू दादा. काय पुडा पुडा देऊ. हां, हे आमच्या दा नुन्नू नुन्नू दादा पुडा, हे तुला, हे दुगू दादाला. हां हां हे हे दुगू दादाला आणि हे नुन्नू तुला. हां, हे तोच पुडा सकाळ झाला. तर केक आणलेला आहे सेलिब्रेट करायचा, तुम्हाला दाखवतो केक वगैरे कसं आहे म्हणून. तर बघा सगळं काही रेडी झालेलं आहे मित्रांनो.
परी असते ना
अं, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. ए टोपी घाल रे मम्मी. तरी बघू शकता मित्रांनो, रामकला आजी, इथं बाबा आणि अशा प्रकारे हे हे नुन्नू आणि आमचा दादा. हे दादा टोपी घाल ना, टोपी घाल ना दादा, टोपी घाल.
दोघाला एकूण द्या नंतर.
तर अशा प्रकारे केक आहे. अरे मेणबत्त्या लाव ना मग आताच लाव.
आताच का मित्रामध्ये यायला लागले ना.
अरे त्यांना यायला टाइम लागेल, तू तो मेणबत्त्यात लाव. तर अशा प्रकारे केक.
नका नका आताच नका लावू, ते आल्याशिवाय थांब.
तर मित्रांनो गावामधून हे बघू शकता, हे पाहुणे मंडळी आलेली आहे गावामधून, आणखी पाहुणे मंडळी आलेली आणि करायचं मग बर्थडे सेलिब्रेट.
त्या तुळशी पशी पाना
येईपर्यंत आपण थांबू आणि त्या आल्यावर पुन्हा व्हिडिओ सुरू करू. तर त्यानंतर मित्रांनो आपण थोडाफार एन्जॉय वगैरे केला, डान्स वगैरे पण केला, फुल एन्जॉय केला. फॅमिलीसोबत मी डान्स करत होतो, दिसत असेल तुम्हाला. आणि आमचं बाळ होतं, बाळासोबत मी डान्स वगैरे केला, फुल एन्जॉय वगैरे केला. त्यानंतर गावामधून पाहुणे मंडळी आली आणि लगेच आम्ही समोरची प्रोसेस सुरू केली. त्यानंतर मित्रांनो आम्ही लगेचच केक कापायला सुरुवात केली होती. गावामधून मामा वगैरे आले होते, मामा मामी, आणि लगेच बर्थडे सेलिब्रेट करायला सुरुवात केली होती. टी व्हीवरती पण आम्ही सॉन्ग वगैरे लावलं होतं बड्डेचं. लगेचच केक कापायला सुरुवात वगैरे झाली, सेलिब्रेट वगैरे केलं. आणि त्यानंतर मग मग बारी होती केक चारण्याची. त्यानंतर मी माझ्या बायकोला केक वगैरे चारला आणि मीच खाल्ला. त्यानंतर मम्मी पप्पाला केकचा घास भरवत होती. त्यानंतर केकचा घास भरवताना मम्मीनं थोडीफार मस्ती वगैरे केली, पप्पाच्या तोंडाला वगैरे केक लावून दिला, थोडीफार मस्ती वगैरे केली, एन्जॉय वगैरे केला. आणि त्यानंतर संपूर्ण बड्डे सेलिब्रेट वगैरे झाल्यानंतर तर फायनली मित्रांनो बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. पाहुणे मंडळी पण गेली सगळे. हां, तर या आमच्या आत्याबाई चारा आलेल्या लक्ष्मीबाईला बघू शकता तुम्ही. तर त्यांचा फोटो. तर झालेला बर्थडे सेलिब्रेट तुम्ही बघू शकता. केक राहिलेला थोडाफार आणि सगळे पाहुणे मंडळी गेलेले घरी. आणि तर करू इथे व्हिडिओ शेवट. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अय आज दिला त्याच्यात ना मला आज
भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
एवढी शकत का? अय आज दे का कुठे गेली लक्ष्मी?